आत्ताची ST महामंडळाची मोठी बातमी अशी की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानात छत्रपती संभाजीनगर प्रादेशिक विभागात 117 पैकी 8 बसस्थानके उत्कृष्ट ठरली आहेत. मे ते डिसेंबर 2023 दरम्यान झालेल्या मूल्यांकनातून या बसस्थानकांनी बाजी मारल्याचे दिसून आले. प्रवाशांना दररोज स्वच्छ सुंदर स्थानकातून व बसमधून प्रवास करता यावा या हेतूने गत 9 महिन्यांपासून ते अभियान सुरू होते. या अंतर्गत 3 सर्वेक्षण करण्यात आले. मे ते डिसेंबर 2023 या कालावधीत केलेल्या सर्वेक्षणातून विविध समित्यांमार्फत बसस्थानकांचे मूल्यांकन करण्यात आले. त्यानुसार छत्रपती संभाजीनगर प्रादेशिक विभागात वर्ग अ मध्ये असलेल्या 25 बसस्थानकांमधून राप महामंडळाच्या बीड विभागातून अंबाजोगाई बसस्थानक अव्वल ठरले, तर छत्रपती संभाजीनगर विभागातील वैजापूर तसेच लातूर विभागातील निलंगा बसस्थानकांना द्वितीय क्रमांक मिळाला आहे. तृतीय क्रमांक एकही स्थानकाला मिळू शकला नाही, कारण वर्ग ब मध्ये 33 बसस्थानकांचा समावेश होता. यात जालना विभागातील अंबड स्थानकाने प्रथम, परभणी विभागातील हिंगोलीने द्वितीय, तर लातूर विभागातील लातूर बसस्थानकाने तृतीय क्रमांक प्राप्त केला. वर्ग क मध्ये 59 बसस्थानकांचा समावेश होता. यातील नांदेड विभागातील भोकर स्थानकाने प्रथम तर धर्माबाद स्थानकाने द्वितीय क्रमांक मिळवला. या गटात तृतीय क्रमांक एकाही स्थानकाला मिळाला नाही. स्वच्छतेबाबत बसस्थानक परिसर आणि स्वच्छतागृहांसाठी 50 गुण होते. बस स्वच्छता आणि प्रवासी अभियानासाठी 25 व इतर असे एकूण 100 गुण होते. 50 पेक्षा कमी गुणांसाठी वाईट, 50 ते 70 गुणांसाठी मध्यम आणि 70 पेक्षा जास्त गुणांसाठी चांगले असे मूल्यमापनाचे वर्गीकरण करण्यात आले होते. छत्रपती संभाजी विभागातील 117 बसस्थानकांची तपासणी या अभियानातून करण्यात आली. मंडळी, ST महामंडळाच्या मोठ्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.